मुंबई पॅसेंजर रिझर्वेशन सिस्टम पीएनआर कॉम्प्रेशनसाठी दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीसच्या मध्यरात्रीपासून ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसच्या पहाटेपर्यंत बंद राहील. मुंबईच्या पी एन आर कॉम्प्रेशनसाठी मुंबई पी आर एस प्रवासी आरक्षण प्रणाली दिनांक चौदा डिसेंबरच्या अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटापासून ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसच्या चार वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत बंद राहील. बंद असल्यामुळे पी आर एस सेवा, कोचिंग रिफंड सेवा आणि इतर सेवा जसे की I V R S, चालू आरक्षण, chart display, touch screen, refund counter आदी कोचिंग रिफंड टर्मिनल इत्यादी सेवा या वेळेत उपलब्ध होणार नाहीत. तथापि सध्याच्या रिफंड नियमानुसार परताव्यासाठी टी डी आर जारी केला जाईल. वर नमूद केलेल्या कालावधीत मुंबई पी आर एस गाड्यांसाठी इंटरनेट सुविधा उपलब्ध होणार नाही. प्रवासी, रेल्वे वापरकर्त्यांनी या महत्त्वाच्या देखभाल कार्यासाठी सहकार्य करण्याची विनंती रेल्वे प्रशासनाकडून करण्यात आलेली आहे. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.